ग्रामीण प्रश्नांची जाण असलेले, प्रशासनावर मजबूत पकड ठेवणारे, शिस्तप्रिय तसेच शब्दाचे आणि वेळेचे पक्के असलेले नेते अजित पवार आज आपल्यात नाहीत हे अजूनही खरं वाटत नाही. अत्यंत दूरदृष्टी असलेल्या या नेत्याच्या निधनानं राज्याची मोठी हानी झाली असून ही पोकळी कधीही भरून निघणार नाही, असं भावनिक उद्गार माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी काढले. सकाळी राहुरी येथील व्यंकटेश मंगल कार्यालयात अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी अजितदादांच्या आठवणींना उजाळा दिला. प्राजक्त तनपुरे म्हणाले की मंत्रालयात काम करत असताना अजितदादांची एकही बैठक कधी रद्द झाली नाही, तर इतर मंत्र्यांच्या अनेक बैठका रद्द होत असत. मी मंत्री असताना त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली आणि त्यांच्याकडून खूप काही शिकता आलं. पक्ष वेगळे झाल्यानंतरही विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी मला फोन करून आपल्या पक्षातून निवडणूक लढवण्याची ऑफर दिली होती. मात्र मी पवार साहेबांच्या पक्षाकडून निवडणूक लढवली आणि त्यात पराभूत झालो. पराभवानंतरही त्यांनी दुसऱ्याच दिवशी मला फोन करून आपुलकीनं विचारपूस केली आणि मार्गदर्शन केलं. प्रत्येक वाढदिवशी त्यांचा फोन येत असे. राहुरीतही ते अनेकदा आले होते. विकासाचे मोठे धोरण आणि दूरदृष्टी त्यांच्या कार्यामध्ये होती. आपल्या भागाच्या विकासात त्यांचं योगदान मोलाचं होतं. मात्र आज ते आपल्यात नसल्याची खंत शब्दात व्यक्त करणं कठीण आहे, असंही तनपुरेंनी म्हटलंय.
सध्याच्या जे काय राज्यातले मोठे नेतृत्व आहे त्याच्यामध्ये विशेषतः आपल्या ग्रामीण भागाला न्याय देणारं नेतृत्व आहे अजितदादांचं. शहरीकरणामुळे वाढलेले शहरातले मतदारसंघ असतील याच्यामुळे निश्चितच कुठेतरी ग्रामीण भागाच्या नेतृत्वाचं हे जाणं हे मला असं वाटतं की ग्रामीण महाराष्ट्र एका मोठ्या नेतृत्वाला पोरका त्या ठिकाणी झालेला आहे. हे कधी न भरून निघणारं नुकसान हे महाराष्ट्राचं, आपल्या ग्रामीण महाराष्ट्राचं विशेषतः झाल्याची माझ्यासारख्या एका ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याची भावना त्या ठिकाणी. अगदी माझा जेव्हा दादांचा संपर्क आला, विशेषतः आमदारकीच्या निवडणुकीमध्ये माझा विजय झाल्यानंतर किंवा त्याच्या थोडं आधीपासून जरा जास्त दादांची जवळीक त्या ठिकाणी माझी यायला लागली आणि जवळून असं व्यक्तिमत्व बघण्याचा अनुभव खरं मला त्या ठिकाणी आला. सातत्यानं त्यांच्या ज्या बैठक असायच्या, मगाशी उल्लेख केला, आमची एक बैठक सकाळी 6:45ची वेळ होती, कुठल्या तरी नगरविकास विभागाचे काहीतरी विषय असेल, 6:45 वाजता बैठक होती आणि ती 6:45लाच चालू व्हायची. 5-10 मिनिटं जर संबंधित कुणी आलं नाही तर लगेच पुढची बैठक चालू व्हायची. इतकं खरं वेळेचं त्यांना भान त्या ठिकाणी होतं आणि सातत्यानं सकाळी 6 वाजल्यापासूनचा जो उल्लेख झाला हे मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी अनुभवलेलं आहे की एकदम टापटीप, नीटनेटकेपणा, शिस्तबद्धपणा, वेळेचं बंधन पाळणारं हे गुण सातत्यानं त्यांच्यामध्ये होते. आणि लवकर लवकर कामाचा जो उरक त्यांचा होता की एखाद्या बैठकीमध्ये बऱ्याचदा एखाद्या म्हणजे उपमुख्यमंत्री या नात्यानं सातत्यानं ते वेगवेगळ्या विभागांच्या बैठका लावायचे. म्हणजे एखादा आमदार जर गेला किंवा माझं असं असं काम आहे, अशा अशा विभागातला प्रश्न आहे, तर लगेच ती बैठक लावणे. आणि मी बाकीच्याही नेत्यांचं बघितलं की कागदावरती शेरेने लिहितात बैठक लावा, पण ती बैठक लागायचीच नाही. याचं मलाही बाकीच्या नेत्यांचे अनुभव, मी इथं नाव काय कोणाचं घेत नाही, पण मात्र दादांनी बैठक लावा म्हटली एखाद्या आमदाराच्या प्रश्नाविषयी की ती बैठक लागायची. आणि माझ्याकडं जे काय 5-6 खाते होते राज्यमंत्री म्हणून, तर बऱ्याचदा आमच्या संबंधित खात्याची बैठक लागली की मलाही त्या बैठकीचं निमंत्रण यायचं. अक्षरशः आठवड्याला 2-3 बैठक किमान माझ्या खात्याच्या या दादांकडे असायच्या आणि मलाही त्या बैठकीला उपस्थित राहावं लागायचं. मी इतकं जवळून त्या ठिकाणी दादांचा अभ्यास बघितला. जरी उपमुख्यमंत्री असेल, कुठल्याही खात्याचा विषय असेल, त्या खात्याचे मंत्री, राज्यमंत्री, IAS अधिकारी, ज्या आमदारांनी विषय मांडला असेल तो आमदार, IAS अधिकारी देखील मोठे अनुभवी जरी असले तरी देखील त्या प्रश्नाची उकल कशी करावी, एखादा प्रश्न खरंच सोडण्यासारखा आहे नाही आहे याचं त्यांना पटकन त्या ठिकाणी लक्षात यायचं. एखादा विषय जर न होण्यासारखा असेल तरी देखील तो व्यवस्थितपणे त्या ठिकाणी हाताळला जायचा आणि व्यवस्थित त्या मीटिंगचा सोल्युशन होऊन काय तोडगा निघायचा नाही निघायचा त्याच्या सूचना या आदरणीय दादांकडून होताना मी जवळून त्या ठिकाणी बघितलं. आणि तेव्हाच मला उमगलं की या एक मोठा दांडगा अनुभव आणि प्रश्नांची जाण असलेलं हे नेतृत्व आहे, कशा पद्धतीने खरं हे प्रश्न सोडवले जातात, अत्यंत खरं जवळून त्या ठिकाणी बघण्याचा मला योग आला. आपल्या खरं सत्यजित दादा या ठिकाणी आले, त्यांचे ते अत्यंत जवळचे नातेवाईक होते. मला 5 वर्ष मी आमदार असताना मला वाटतं 2-3दा दादांचं राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यक्रम झाले. एक आपल्या सौर कृषी त्या दिवसा वीज देण्याचे प्रकल्पाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने एकदा आले होते, एकदा तिसगावला पाणी पुरवठा योजनेचं भूमिपूजन होतं तिथं देखील एकदा आले होते. आणि आता मला वाटतं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कार्यक्रम होता, त्याही वेळेस आले होते. मात्र 2.5-3.5 वर्ष बहुतेक मी त्यांच्या आम्ही एकत्र एका पक्षामध्ये होतो. नंतर दादांची वाट वेगळी झाली, आम्ही वेगळ्या वाटेवर राहिलो. पण मात्र राजकीय दृष्टिकोन कोणाचे काही जरी असतील तरी देखील एक मैत्रीचं नातं, प्रेमाचे संबंध हे मात्र त्यांनी कायम त्या ठिकाणी जपण्याचं काम त्या ठिकाणी केलं. म्हणजे जरी मी त्यांच्या पक्षात होतो नव्हतो, पण मात्र व्यक्तिगत संबंध असतील हे कधी आमचे कधी त्याच लेवलवरती त्या ठिकाणी राहिले. मला सातत्यानं माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मला आठवतं सकाळी 8:30-9ला त्यांचा प्रत्येक वर्षी मी त्यांच्या पक्षात होतो काय नव्हतो काय, मात्र दर वाढदिवसाला दादांचा फोन, माझा फोन जर चालू असेल तर तो यायचा समजा, पण मात्र दर वाढदिवसाला न चुकता त्यांचा मला फोन यायचा. अगदी शेवटी शेवटी विधानसभेच्या निवडणूक लागणार होती, त्याच्याही एक महिनाभर आधी मला फोन आला आणि त्यांच्या पक्षाकडनं मी लढावं अशी त्यांची इच्छा होती. आता जाऊ जास्त राजकीय इथं काय बोलणं बरोबर नाही, परंतु ठीक आहे, त्यावेळेसचे काही विषय असतील. पण निवडणुकीच्या आधी तर फोन आलाच, पण निवडणुकीमध्ये माझा पराभव झाल्यानंतर देखील मला दुसऱ्या दिवशी सकाळीच पुन्हा फोन आला, मी तुला सांगत होतो वगैरे असं त्यांनी माझा त्या ठिकाणी धीर देखील द्यायचा प्रयत्न केला. म्हणजे सुखादुःखामध्ये देखील कार्यकर्त्याचं त्या ठिकाणी पाठीशी उभं राहणारं नेतृत्व दादांचं कसं होतं मी अत्यंत जवळून बघितलं. आणि विशेषतः खरं शाहू फुले आंबेडकरांचं चळवळीच्या माध्यमातून ते जे विचार आहेत ते सातत्यानं जपण्याचं काम खरं दादांनी केलं. या महाराष्ट्राला पुढे घेऊन जात असताना सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जात एक फक्त विकास कसा होईल, महाराष्ट्र राज्याची प्रगती कशी होईल, याच्यामध्ये कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या धर्माचा आहे हे न बघता राज्याचा विकास करण्याचं कायम दृष्टिकोन हा आदरणीय दादांच्या पुढे त्या ठिकाणी होता. आदरणीय शरद पवार साहेबांच्या शिकवणुकीनुसार, मार्गदर्शनानुसार कायम त्यांनी त्या ठिकाणी वाटचाल केली. गेल्या काही दिवसामध्ये खरं बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आज बोलण्याची ती वेळ नाही असं मला वाटतं. पण मात्र निश्चितपणे दादांचं नेतृत्व ज्या पद्धतीने या महाराष्ट्राला लाभलं, त्यांच्या खरं अशा जाण्याने जी काय पोकळी निर्माण झाली, म्हणजे अजूनही खरं विश्वास बसत नाही. त्या दिवशी मी म्हैसगावला एका दहाव्याला होतो. म्हैसगावचा दहावा उरकून दरडगाव थडीला काही कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी आम्ही गेलो आणि नेमकी फोनला काय रेंज नव्हती व्यवस्थित. थोडीशी एक व्हॉट्सअपवर बातमी आली की अपघात झाला, नंतर मग रेंजच नव्हती पुढं. मला आधी वाटलं गाडीचा वगैरे अपघात झाला असावा. जिथं गेलो तिथं लाईटही नव्हती, टीव्ही पण नव्हता, त्यामुळे काय कळेना. नंतर थोडं थोडं असं रेंज यायची, कळालं की विमानाचा अपघात झालाय आणि थोड्या वेळाने कळालं की दादा काय आपल्यात नाहीत. ही भावना आजही दादा आपल्यात नाहीत आणि ज्या पद्धतीनं खरं त्यांना मृत्यू आला हे बघता आजही खरं कुठेतरी मनाला प्रचंड वेदना होतात. दादा नाहीत एक आधार सर्वसामान्य कार्यकर्ता निश्चितपणे कुठेतरी गेल्याची भावना आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. अशा नेतृत्वाला हा महाराष्ट्र पोरका झाला.
यावेळी व्यासपीठावर प्रेरणा पतसंस्थेचे अध्यक्ष सुरेश वाबळे, राहुरी नगरपालिकेचे नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे, देवळाली प्रवराचे नगराध्यक्ष सत्यजित कदम, शिवसेना नेते रावसाहेब खेवरे, सचिन म्हसे, शेतकरी नेते रवींद्र मोरे, देवेंद्र लांबे, साहेबराव म्हसे, विराज धसाळ, दत्तात्रय कवाणे, विजय तमनर, मच्छिंद्र सोनवणे, रवींद्र आढाव, बाळासाहेब आढाव, किरण कडू, दिलीप जठार आदी उपस्थित होते. यावेळी नातेवाईक सत्यजित कदम यांनी अजितदादांच्या आठवणी जपण्यासाठी साहित्याने छायाचित्रे आणि लेख उपलब्ध करून देण्याचं आवाहन केलं. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.